नमस्कार श्रोते हो, एकविसाव्या शतकातील येऊ घातलेल्या आव्हानांना तोंड देण्यासाठी आम्ही सादर करत आहोत शासकीय निवास शाळा विटा, जिल्हा सांगलीचे विद्यार्थी. ऐका हो ऐका, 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 पौष्टिक आहाराचे महत्व ऐका,
निरोगी वाढीचे महत्व ऐका,
वैयक्तिक सुरक्षतेचे महत्व ऐका.
अंमली पदार्थांचे परिणाम ऐका.
मीडिया साक्षरतेचे महत्व ऐका.
शांते, अगे शांते, काय करतेस?
काय वदनी भाकऱ्या कापत्या.
अगे सकाळी तर म्हणत होतीस भाकरीला पीठ नाही.
काय करता, आणलं उसनं पासनं.
अगं माझं बारकं पोरग दिसना.
अहो बारकं पोरगं चक्कर येऊन पडलं या.
अगं त्याला चक्करला तू काय केलंस?
आता काय करत्या, त्याला झोपू घातलं या.
अगं मग मी वडापाव आणलाय, घाल त्याला त्यात नाही.
अहो काय आवाजाने डॉक्टरनं सांगितलं त्याला पौष्टिक आहार कमी पडलाय, मी हो पौष्टिक आहार आणलाय वय.
अगं माझं माझ्या कुठं आहे?
माझ्या वय तुमचा माझ्या गेला असेल दुराड्या वडायला. आपल्या नशिबानं घाला घातलाय म्हटल्यावर.
अगं मग त्याचा माझा सांडवा आला या दोन दिवसांनी आपल्याला तुरीला जायचं बघ कारखान्याला.
काय आवाजाने पोरग सारखं तापतंय या. माझ्या लागलाय वाटेल त्याला काय ख्यात लावलाय तोडीच.
अगं शांते, धीर जा धीर. अगं इतक्यातच कसलीस? अगं होईल की का आपलं का तरी सवन. आपली चिमणी लय हुशार आहे बघ. तर आपल्या हातात बळ आहे तोवर करत राहायचं का भर कष्ट.
होय होय धनी.
काय नका लय दिवस झाले धुराड्या वाटल्या नाही,
काय तर सोय केली पाहिजे. लगा माझ्या काय करतोयस?
काय दुखतं काय म्हणतोय का बघती.
अरे मग केल्या एक सवय जाऊया दुराड बुकायला.
अरे खोल खोल
अर्थात थांब, तुझ्या माजर.
काही बाबा नाही तिकडे आईचं डोकं धरून चला तुम्ही. पाहिलं का प्रेक्षक हो, क्षणभराची मजा देते आयुष्यभराची सजा. व्यसनाधीनता हा समाजाला लागलेला कलंक आहे. तंबाखू, बिडी, सिगारेट यामध्ये निकोटीन विषारू घटक लपलेला असतो, ज्यामुळे फुफ्फुसाचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर होऊन कित्येक जणांची कुटुंब उद्ध्वस्त होतात. दारूमुळे यकृत बाद होते, पण यांना सांगणार कोण?
लगा काय पाखरू आहे.
अरे कोण रे?
माझ्याची बहीण चिमणी.
सोड माझा आहे, मी माझ्या बाबांना नाही सांगितलं.
माझ्या आपला मुलं चिमणी पण आपलीच. ही पाखरू कधी ना कधी भेटेलच बघ.
अरे गणपत, बरं झालं तू आलास.
बोला की मास्तर.
मला रामून सगळं तुझ्याबद्दल सांगितलं.
आता पर्याय नाही बघा.
बघ, इकडं तिकडं बघण्याऐवजी थेट निवास शाळेचा मार्ग पकड. असं पण तसं पण तुझा महाद्या वाईट संगती लागलाय, त्याला निवास शाळेत उच्च शिक्षण मिळेल. लहान मुल पौष्टिक आहाराविना तडपतंय, त्याला पौष्टिक आहार पण मिळेल आणि दोघांना शिस्तप्रियतेचा धडा पण मिळतील. मग करशील ना उद्या दाखल?
तुमचे समोर का?
बर बर. आज माझ्या निवासी शाळेला सुट्टी लागली, आज मी घरी जाणार.
लगा लई दिसत दिसलं पाखरू.
चिमणे कुठे गेलते मोरे करता मॅडम?
तुला काय करायचंय? मी कुठं गेलती?
अगे माझ्या मित्राला मारतीस? आ- ऐक,
I P C section three fifty फायच्या गुन्ह्याअंतर्गत दोघांना पण आत टाकेन, समजलं काय?
तुझा आवाज लय चढलाय.
हा हाच आवाज, हीच ताकद, हीच हिंमत मला माझ्या निवासी शाळेने दिली आहे. सोड माझी वाट. बाबा बाबा पाया पडते.
अगं राहू चिमणे, कसेच बाळा?
मी बरं आहे. आई कुठे गेल्या दिसेना?
आई गेली शेतात, येईल पाला भरायला. पण चिमणे, पहिल्यासारखी तुझी कोण छेडबीड काढत नाही ना ग?
बर बर. छे छे, माझी छेड काढायची कुणाच्याच हिंमत आहे? माझ्या निवासी शाळेमध्ये माझ्या निवासी शाळेमध्ये S P C P student police candidate programme अंतर्गत स्वतःची वैयक्तिक सुरक्षा कशी करायची याचं प्रशिक्षण मला दिलं जातं. वैयक्तिक सुरक्षेमध्ये असते शारीरिक सुरक्षा, भावनिक सुरक्षा, मानसिक सुरक्षा आणि लैंगिक सुरक्षा. दिल दोस्ती दुनियादारी हा कार्यक्रम माझ्या निवासी शाळेमध्ये राबवला जातो. किशोर वयातील होणारे बदल, अडचणी इत्यादी घटकांची जागरूकता केली जाते. पोक्सो कायदा याबद्दल माहितीही दिली जाते. निवासी शाळेमध्ये मिळते वैयक्तिक सुरक्षेचे शिक्षण.
वयाच्या शाळेमध्ये मिळते वैयक्तिक सुरक्षेचे शिक्षण. निवासी शाळेमध्ये मिळते वैयक्तिक सुरक्षेचे शिक्षण.
निवासी शाळेमध्ये मिळते वैयक्तिक सुरक्षेचे शिक्षण.
भविष्यासाठी होईल विद्यार्थ्यांचे बळकटपण, विद्यार्थ्यांचे बळकटपण.
विद्यार्थ्यांचे बरोबर.
बाबा बाबा पाया पडतो.
राहू दे मुलांनो, काय मुलांनो, कसा आहे का?
आम्ही बरा बाबा, तुम्ही कसे आहात?
मी बी बरा आहे, पण मुलांनो, तुमची शासकीय न्यायशाळा काय म्हणते?
आमची शासकीय निवास शाळा चांगली आहे, तुमचं काय?
माझं बी बरं आहे, पण माझ्या पहिल्यासारखं काही खातीत नाही असणार.
नाही बाबा, मी आता कोणतेच व्यसन करत नाही. मला निवास शाळेत शिक्षण दिलंय. दारूमुळे यकृत खराब होते, तसेच बिडी सिगारेट यांमुळे हृदयाचा कॅन्सर होतो.
ऐक आ- आ-
तंबाखू मुक्त शाळा हेच आमच्या शाळेचे ध्येय आहे.
आणि दादा दादा ते संगणकाचं पण सांग की.
आमच्या शासकीय निवास शाळेमध्ये आम्हाला I C T लॅबमध्ये सायबर क्राईम विषयी माहिती दिली जाते, तसेच इंटरनेटचा योग्य वापरही आम्हाला शिकवला जातो.
अंमली पदार्थांचे करू नका सेवन, अंमली पदार्थांचे करू नका सेवन, मृत्यूचा राक्षस करेल तुमचे भक्षण, मृत्यूचा राक्षस करेल तुमचे भक्षण.
अंमली पदार्थांचे करू नका सेवन, अंमली पदार्थांचे करू नका सेवन, मृत्यूचा राक्षस करेल तुमचे भक्षण, मृत्यूचा राक्षस करेल तुमचे भक्षण.
काय गुंडे आले दृष्टीपुष्टी झालायस की?
हो बाबा, आमच्या निवासी शाळेमध्ये मला पौष्टिक आहार दिला जातो.
अरे तो कसला पौष्टिक आहार?
अहो, त्यामध्ये मला दूध दिलं जातं. दूध दूध मला कॅल्शियम देतं, अंडी फळे मला प्रोटीन देतात, भाज्या मला जीवनसत्वे देतात. ज्यामुळे मी इतका धष्टपुष्ट दिसतोय. आता बाबा पिझ्झा बर्गर खाल्लं काय होतं तुम्हीच बघा.
हा पिझ्झा, हा बर्गर, नुसती पोटाला घरघर.
डॉक्टर औषध देतात वरवर.
पैसे मात्र जातात बरोबर.
आणि शेवटी म्हणता,
आता काय नाही चालत, तू एकटाच मरमर, एकटाच मरमर.
स्वस्त, संतुलित, सकस आहार घेऊया, निरोगी नागरिक घडवूया, निरोगी नागरिक घडवूया.
वैयक्तिक सुरक्षा आहे महत्वाची, दोरी करेल बळकट तुमच्या जीवनाची, दोरी करेल बळकट तुमच्या जीवनाची.
सुख समृद्धी विकासाचा जरा, मीडिया साक्षरता हाच मार्ग करा, मीडिया साक्षरता हाच मार्ग करा.
बलवान भारताचा एकच नारा, व्यसनमुक्त नागरिक हाच आदर्श खरा, व्यसनमुक्त नागरिक हाच आदर्श.
धन्यवाद.
या परफॉर्मन्स नंतर.